तर आता दहा वाजलेले आहेत आणि बाबूसुद्धा जागा झालेला आहे, कारण हा रात्रीचं ना जा जागरण करतो आणि सकाळी पहाटे वगैरे झोपतो. तर आता ह्याला सगळं फ्रेश करून घेते. याचं सगळं रुटीन मी आधी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आहे. आता त्या सगळ्या गोष्टी करते, कारण हा झोपल्यामुळं माझी बरीचशीच कामं झालेली आहेत. तर याचं सगळं आधी उरकून घेते आणि त्याच्यानंतर मी आज ना तुम्हाला शेअर करणार आहे की मी परीसाठी आणि बाबूसाठी कुठून कपडे घेते, परीसाठी आणि बाबूसाठी मी कोणत्या वेबसाईटवरून कपडे यू मागवते, ऑनलाईन शॉपिंग मी कुठून करते. आणि बऱ्याच जणांच्याकडून मला छान छान कॉम्प्लिमेंट्स मिळालेले आहेत की बाबूचे आणि परीचे कपडे खूप आवडतात आणि सगळ्यांनी बऱ्याच जणांनी वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरून माझ्याकडं विचारलेलं आहे की कुठून शॉपिंग करतेस, आम्हाला आवडतं, आम्हालासुद्धा सांगत जा किंवा शेअर कर लिंक. या सगळ्या गोष्टी मी आज माझ्या यूट्यूबच्या फॅमिलीसोबतसुद्धा शेअर करेन. त्याच्या आधी याचं सगळं आवरून घेते आणि नंतर भेटूया दुपारी. बघू शकता दोन वाजलेले आहेत आणि बाबूला इथं थोड्या वेळासाठी टेकून बसवलेलं आहे आणि आता तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ह्या सगळ्या गोष्टी. हे सगळे कपडे आहेत, तर कुठून घेते मी सगळे कपडे. तर हा ड्रेस आहे जो फर्स्ट क्रायवरून मी मागवलेला आहे. कुकी किड्स या ब्रँडचा हा फर्स्ट क्रायवरून घेतलेला ड्रेस आहे, जो एकदम छान क्वालिटीचा मला भेटलेला आहे. त्याच्यावरती आहे ही डंगरी. स्टाईल आणि क्वालिटी दोन्हीसुद्धा आपल्याला जर हवं असेल तर नक्कीच तुम्ही फर्स्ट क्रायवरून शॉपिंग करू शकता. बघू शकता ही छान अशी डंगरी भेटलेली आहे. बाबूला मी अजून ट्राय केलेली नाही, पण अशा प्रकारे त्याला ॲडजस्टमेंटसाठी दिलेला आहे त्यांनी आणि नक्कीच त्याला छान दिसेल, कारण खूप जास्त कॉम्प्लिमेंट्स मिळतात जेव्हा मी नवीन नवीन कपडे माझ्या मुलांना घालते आणि कुठेही आम्ही गेलो ना तर ते विचारण्यात येतं मला की तुम्ही कुठून शॉपिंग केलेली आहे की. म्हणूनच मला असं वाटलं की हा व्हिडिओ तुमच्यासाठी सुद्धा उपयुक्त ठरेल. आपण फर्स्ट क्रायवरून जर शॉपिंग केली तर आता सध्या डिस्काउंट चालू आहे, फोर्टी फाय पर्सेंटपासून सिक्स्टी फाय पर्सेंटपर्यंत आपल्याला आपण जे प्रोडक्ट घेणार आहे त्याच्यावरती वेगवेगळा डिस्काउंट चालू आहे. नक्कीच तुम्ही चेकआउट करू शकता. फर्स्ट क्रायचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि तिथून खरेदी करा. सध्या आपले सणवार येत आहेत, लहान मुलांसाठी जर खरंच शॉपिंग करायची असेल तर एकदा पहिले चेक करा आणि नंतरच तुम्ही बाहेर जाऊन शॉपिंग करू शकता, कारण क्वालिटी पण मिळते आणि सगळ्या गोष्टी मिळतात. आणि हा ड्रेस बाबूचा जो तुम्ही ऑलरेडी बघितला असेल तर हा दाखवतीये, हा पण सध्याच मी घेतलेला आहे. क्वालिटी एकदम छान आहे, सॉफ्टी कापड आहे, कितीसुद्धा वेळ हे मुलं घालू शकतात आणि स्टाईल पण दिसतं आणि क्वालिटी पण आहे. तर हा टू पीस आहे, त्याच्यावरचा जो टी शर्ट आहे ती पॅन्ट दाखवली आणि त्याच्यावरती हा शर्ट आहे आणि त्याच्यावरती आहे हे जॅकेट. अगदी कम्फर्टेबल आहे आणि याची प्राईज आहे फक्त पाचशे रुपये. तुम्हाला कुठल्याही शॉपमध्ये हा ड्रेस पाचशे रुपयाला मिळणार नाही. फर्स्ट क्रायवरती मी कुपन कोड अप्लाय केला आणि नंतर मला हा ड्रेस पाचशे रुपयाला मिळालेला आहे.
तर अशा गोष्टी असतात, फक्त आपण चेकआउट करत नाही आणि डायरेक्ट बाहेरून काही वेळेला खरेदी करतो आणि आपल्याला महागात पडतात त्या गोष्टी. फर्स्टक्रायवरती थर्टी डेज रिटर्न पॉलिसी आहे बऱ्याच प्रोडक्टवरती. त्याच्यानंतर सिक्स्टी फाय पर्सेंटपर्यंतचा डिस्काउंट मिळणार आहे आणि स्पेशली लहान मुलांसाठी डिझाईन केलेलं ॲप्लिकेशन आहे. स्पेशली लहान मुलांच्यासाठी खरेदी करण्यासाठी फर्स्टक्राय हा एक चांगला ब्रँड आहे असं मी नक्कीच सांगेन. आणि त्याचबरोबर शूज वगैरे ॲक्सेसरीजसुद्धा तिथे अवेलेबल आहेत. शूजसुद्धा हा मागवलेला आहे बाबूसाठी आणि हा पण पाचशे रुपयाला मिळालेला आहे, पण याची क्वालिटी जबरदस्त आहे, बघू शकता तुम्ही. आणि एकदम रिच आहे. जर हा आपण बाहेरून घ्यायला गेलो तर नक्कीच महाग पडेल आपल्याला. आणि मी डिस्काउंट कुपन अप्लाय केल्यामुळे मला पाचशे रुपयाला फक्त हा शूज मिळालेला आहे. तर हे सुंदर शूजसुद्धा मी घेतलेले आहेत फर्स्ट क्रायवरून आणि अशाच बऱ्याच गोष्टी मी घेत असते फर्स्ट क्रायवरून. त्या सगळ्या गोष्टीसुद्धा शक्य झालं तर फोटोज टाकेन मी व्हिडिओच्या नंतर. आणि खरंच एकदा चेकआउट करायला विसरू नका. फर्स्ट क्रायचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि या सगळ्या गोष्टी तुम्हीसुद्धा खरेदी करू शकता जर तुम्हाला हवं असेल तर. आणि इथं कुठलंही पेड प्रमोशन वगैरे नाही आहे. मला जे ऑनेस्टली वाटली क्वालिटी मेंटेन केलेली आहे त्यांनी. काही वेळेला आपण एक दोन पैसे वाचवण्यासाठी क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करतो, पण त्याच्यापेक्षा फर्स्ट क्रायवरून शॉपिंग केली तर आपल्याला डिस्काउंट पण मिळेल आणि क्वालिटी पण मिळेल. फक्त एकदा चेकआउट करा माहिती नसेल तर, आणि माहिती असेल तर तुमचे एक्सपिरियन्स फर्स्ट क्रायबरोबरचे मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगायला विसरू नका. तर अशा काही गोष्टी असतात त्यासुद्धा मी व्हिडिओमधून शेअर करत जाईन. म्हणजे माझ्या मैत्रिणी असतील ज्यांना त्यांच्या लहान मुलांसाठी काही खरेदी वगैरे करणं असेल तर त्या त्यांना पॉसिबल होतील. आणि ह्या ड्रेसचे लिंक पण माझ्याकडे अवेलेबल असतील तर त्या मी देण्याचा प्रयत्न करेन. आणि तुमच्याकडे बेबी गर्ल असेल, मुलगी असेल तर तिच्यासाठी सुद्धा एक दोन लिंक मी ठेवेन. परीसाठी मी जे मागवलेले आहेत ना ड्रेसेस ते पण मी पुढे फ्लॅश आउट करेन तिचे फोटोज जे फर्स्ट क्रायवरून मी मागवलेले आहेत असे, आणि तुम्हाला त्याच्या लिंकसुद्धा देण्याचा प्रयत्न करेन, ज्याच्यामुळं तुम्हाला माझ्या मैत्रिणींना फायदा होईल की ते पण त्यांच्या मै मुलींच्यासाठी अशा प्रकारचा डिस्काउंट वगैरे वापरू शकतील आणि इझिली खरेदी करू शकतील घरबसल्या. कारण आपल्याला घरबसल्या हे सगळे प्रोडक्ट मिळतात. प्लस त्यांची डिलेवरी पॉलिसी पण खूप छान आहे. काही वेळेला आपल्याला नेक्स्ट डे डिलिव्हरीसुद्धा मिळते, सेम डे डिलिव्हरी पण मिळते. अगदी छान फायदे आहेत फर्स्ट क्रायचे आणि नक्की तुम्ही एकदा चेकआउट करा, फर्स्ट क्राय ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्या, एवढंच सांगेन. आणि हे सुपर चॅट बघून मी झाले सरप्राईज आज, त्यामुळं मग मी ते सुद्धा क्लिप इथं व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. Thank you Shubham for everything. आणि तू सुद्धा छान सपोर्ट केल्यामुळे मी इथंपर्यंत पोचू शकले. जसं की तुम्ही आता बघितलं असेल मी या बॅगमधून काय घेऊन आलेली आहे, तर मैत्रिणीचं भरभरून प्रेम मला मिळालेलं आहे या छोट्याशा बॅगमधून. म्हणजे तिने मला जेवणाचा डब्बा पाठवलेला होता कारण तिचा दुपारी फोन आला की स्नेहल जेवायला घरी ये, पण मी तेव्हा जेवायला घेणार होते आणि जेवण वाया गेलं असतं म्हणून तिला बोलले नको राहू दे, आज तू एन्जॉय कर, आपण परत एकदा कधीतरी दालबाटी बनवूया. कारण तिने आज दालबाटी बनवलेली होती आणि त्या स्पेशल डब्यासाठी तिने तिच्या मिस्टरांना इकडे पाठवलं शेवटी आणि मग तो टिफिन माझ्यापर्यंत पोहोचला. आणि अशा प्रकारे भरभरून प्रेम मला मिळालेलं आहे. आणि ते इतकं छान झालं होतं रेसिपी तिची दालबाटीची की विचारूच नका, एकदम मस्त लागत होती टेस्ट. मी तर एकदम जेवणावरती ताव मारलेला आहे. आणि जेवण पण आवडीचं होतं आणि मूड पण छान होता की बिग बॉस बघत बघत एवढं छान जेवायला मला मिळालं, वेळेवरच डब्बा आला असं म्हणायला काही हरकत नाही. छान टी व्ही बघत बघत मी मस्त जेवणाचा आनंद घेतला. आणि आज हे रात्री उशिरा येणार होते घरी जेवायला, तर मी आज यांचीसुद्धा वाट बघितलेली नाही, कारण मैत्रिणीचा डब्बा थंड झाला असता. सॉरी अमोल की मी आज तुम्हाला सोडून जेवण केलं. तर अशा प्रकारे काही गोष्टी घरामध्ये घडत असतात, व्लॉगमधून दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि रोजच सेम सेम व्लॉग न येण्याचं कारण हेच आहे की वेगळं काहीतरी दाखवता यावं.
दालबाटी ही रेसिपी जी आहे ती जास्तीत जास्त संभाजीनगर म्हणजे पूर्वीचं औरंगाबाद इकडे जास्त प्रमाणामध्ये बनवली जाते असं माझ्या मैत्रिणी सांगतात. कारण दोन मैत्रिणी माझ्या तिकडूनच आहेत, त्यातल्याच एका मैत्रिणीने आज हा टिफिन पाठवलेला होता. तर ही दालबाटी जी आहे ती वेगळ्या पद्धतीनं त्यांच्याकडे बनवली जाते, कारण राजस्थानीसुद्धा दालबाटी असते. त्याची रेसिपी आणि याची रेसिपी करणे हे वेगळ्या वेगळ्या आहेत दोन्हीसुद्धा गोष्टी. तर मी कधीतरी ट्राय करेन की ही रेसिपी त्या पद्धतीनं बनवता येईल. थोडी सोपी आहे ही रेसिपी, मी सुद्धा केलेली आहे, पण त्यांच्या मदतीनं आणि फुल व्यवस्थित व्हिडिओ घेऊन तुमच्यापर्यंत पोचवेन ही रेसिपी, कारण तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करू शकता. आणि सोबत तूप आणि कांदा असल्यानंतर ही दालबाटी छान लागते. डाल बाटी जी असते ना ती अशी चुरावी लागते ताटामध्ये, जसं तुम्ही बघितलं असेल. आणि त्याच्यावरती डाळ घ्यायची, भरपूर प्रमाणामध्ये डाळ घ्यायची आणि कांद्यासोबत या गोष्टी खायच्या, तर खूप छान लागते चवीला. आणि बघू शकता माझ्या चेहऱ्यावरचा आनंद. सोबत बिग बॉससुद्धा बघ बघत होते मी, मला आवडतं मराठी बिग बॉस बघायला. तर अशा प्रकारे माझं संध्याकाळचं जेवण झालेलं आहे, रात्रीचं जेवण माझं झालेलं आहे. आणि अमोल अजून आलेलेच नव्हते. रात्री त्यांना यायला जवळपास बारा वाजलेले होते. बघू शकता मुद्दाम तिथे मोबाईल लावून ठेवला की तुम्हाला टायमिंग दाखवण्यासाठी. आणि एवढ्या उशिरा हे जेवायला बसलेले आहेत. आमच्या आहोंनासुद्धा दालबाटी खूप आवडली, त्यांनीसुद्धा छान एन्जॉय केली. प्रकारचं स्पेस सेविंग, आपल्याकडं फर्निचर असल्यानंतर आपली जागेची बचत होते, तशा प्रकारचाच हा आमचा बेड आहे. आम्ही आराम करतो, रात्रीची झोप घेतो. आणि अशा प्रकारे व्हिडिओचा शेवट करायचं ठरवलेलं होतं. बाबूसोबत बोलायला घेतलं पण बाबू रडायला लागला, त्यामुळे आता व्हिडिओ इथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओसोबत.